आटपाडी तालुक्यातील वाळू उपसा वाद पुन्हा एकदा चिघळला आहे. ग्रामस्थांना विश्वासात न घेता दिलेल्या ठेक्यामुळे विटलापूरसह चार गावचे नागरिक आक्रमक झाले असून तहसीलदारांच्या कार्यालयात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले.
आज या ठिकाणी आटपाडी तहसीलमध्ये माणगंगा नदी किनारी असणाऱ्या चार गावचे खवासपूर, लोटवाडी तसेच कवटळी आणि विटलापूर या गावचे सर्व नागरिक आणि आम्ही सर्व सरपंच इथं माणगंगा नदी किनारी जो काही माणगंगा नदी किनारी असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना अंधारात ठेवून जो काही शासनाने वाळूचं टेंडर काढलेलं होतं त्याच्या वतीनं आम्ही सर्वजण इथं निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि तो शासन निर्णय तात्काळ थांबवून लोकांची जी जनभावना आहे ती विचारात घेऊन तो निर्णय तात्काळ शासनाने थांबवावा व जो शेतकऱ्यांना जो त्यापासून तोटा होणार आहे तो शासनाने तोटा करू नये यासाठी आम्ही इथं तहसील मॅडमपाशी निवेदन दिलेलं आहे. आणि
आटपाडी तालुक्यातील विटलापूर गावच्या हद्दीतून नदीपात्रातील वाळू उपसा करण्यासाठी शासनाने एका ठेकेदाराला ठेका मंजूर केला आहे. मात्र या निर्णयाची कोणतीही माहिती ग्रामस्थांना देण्यात आली नाही, असा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
जो आमच्या नदीचा जो निलाव निघाला आहे शासनाच्या ह्याच्यानुसार, तो आमच्या सर्व गावच्या शेजारच्या वतीनं आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी तहसीलदार मॅडमच्या सोबत आज बैठक घेतली. त्यासोबत ते निलाव करणारे लोक आणि आम्ही चार गावचे सरपंच याच्या वतीनं आम्ही तहसीलदारांना आमच्या माध्यमातून निवेदन दिलं की बाबांनो, हा साठा भविष्यात म्हणजे उचलल्यानंतर आमच्या गावचा जो तोटा आहे तो कधीच भरून निघणार नाही. त्या संबंधित आम्ही सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही ह्या पद्धतीचा निषेध केला आहे आणि हा इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठलीही कारवाई करू नये आणि हा साठा उचलू नये अशी शेतकऱ्यांची सद्भावना आहे.
ग्रामस्थांचा दावा आहे की वाळू उपसा झाला तर नदीपात्रातील नैसर्गिक पाणीसाठा घटेल आणि त्यामुळे गावामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकते. या पार्श्वभूमीवर विटलापूर, कवटळी तसेच सोलापूर जिल्ह्यातील खवसपूर आणि लोटेवाडी येथील ग्रामस्थांनी ठेकेदाराच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. ग्रामस्थांचं स्पष्ट म्हणणे आहे, कोणत्याही परिस्थितीत वाळू उपसा करू देणार नाही.
आमचा वाळूसाठी सगळ्या चार गावचा विरोध आहे. वाळू आम्ही उचलू देत नाही असं आमचं म्हणणं आहे सगळ्यांचं.
या संपूर्ण वादावर तोडगा काढण्यासाठी आटपाडीचे तहसीलदार शीतल बंडगर यांच्या उपस्थितीत ठेकेदारांनी चार गावचे प्रतिनिधी यांची बैठक झाली. बैठकीत ग्रामस्थ अक्षरशः आक्रमक झाले. त्यांनी प्रशासनाला ठणकावून सांगितले, वाळू ठेका तात्काळ रद्द करा. तर दुसरीकडे ठेकेदारांनी स्वतःची बाजू मांडली, शासनाने ठरवून दिलेल्या सर्व नियमानुसारच ठेका घेतला आहे.
आम्ही काय बोलू शकत नाही. केंद्र शासनानं काढलं म्हणून आम्ही भरतो. आम्ही काय असं डायरेक्ट जाऊन भरलं नाही. आता काल विषय चालू करत रस्ता उकरून परत पाणी सोडलं रस्त्यावर. त्यांनी आमचं टेंडर झाला तर एक महिना तुम्ही इलेक्शन होईल, त्यांनी वाढवत स्वतः हे भरून घेतलं. त्यांच्या बैलगाड्या कंटिन्यू चालू आहेत. असा काही विषय नाही मी यांना वाळून नेणार. कंटिन्यू यांच्या बैलगाड्या चालू
तहसीलदारांची प्रतिक्रिया. दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकल्यानंतर तहसीलदार शीतल बंडगर यांनी सांगितलं, हा निर्णय वरिष्ठ स्तरावर होणार आहे. आम्ही सविस्तर रिपोर्ट वरिष्ठांकडे पाठवतो. जे निर्देश मिळतील त्यानुसार कारवाई केली जाईल.
त्यांनी ह्या निलावामध्ये अजिबात कुठलाही ह्याचं जबरदस्ती किंवा शेतकऱ्यावर दादागिरी करू नये. अन्यथा ही दादागिरी केली तर आम्ही त्याची त्या येणाऱ्या वाहनाचं किंवा टेंडरवाल्या तोडफोड करून त्याचं कुठलाही आम्ही त्याच्यावर वाईट परिणाम झाला तर आम्ही त्याचा विचार करणार नाही आणि वाळू काय पण करून आम्ही थांबवणार.
विटलापूर गावामध्ये जो वाळूचा लिलाव आणि त्याचा ठेका दिलेला आहे, तो ठेका रद्द करण्यासाठी या ठिकाणी कवटोळी ग्रामपंचायत, विटलापूर ग्रामपंचायत तसेच सांगोल तालुक्यातील लोटेवाडी ग्रामपंचायत आणि खवासपूर ग्रामपंचायत या चार ग्रामपंचायतचे जवळपास 300-400 लोक या ठिकाणी तहसीलदार मॅडमना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
तोटा म्हणजे होणारा शेतकऱ्यांचा, तिथल्या स्थानिक लोकांचा.
तर एक टेंडरवाले म्हटले की आम्ही प्रोसिडिंगने येणार, तर ते प्रोसिडिंगनं आले तर त्यांची वाहनं माघारी मिळणार नाहीत, याची त्यांनी दखल घ्यायची आणि पुन्हा कवठोळीला यायचं किंवा विठलापूरचे वाळू वाढण्यासाठी यायचं.
चार गावचे नागरिक एकत्र येत वाळू उपशाच्या ठेक्याला कडाडून विरोध करत असल्यामुळे पुढील काही दिवसात हा वाद अधिक चिघळण्याची चिन्हे दिसत आहेत. प्रशासन काय निर्णय घेते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.